तुमची गुंतवणूक ही तुमची स्वप्नपूर्तीची वाट आहे, पण ही वाट जर खड्ड्यांनी आणि अडथळ्यांनी भरलेली असली तर तुम्ही कधीच तुमची मंजिल गाठू शकणार नाही. तुमच्या पोर्टफोलिओत कुठे चुकत आहात का? कधी कधी आपण आवेगात निर्णय घेतो, सगळी गुंतवणूक एकाच ठिकाणी करतो किंवा भविष्याचा विचार न करता फक्त आजच्या फायद्याकडे लक्ष देतो. या सगळ्या गोष्टी तुमच्या आर्थिक प्रगतीला खीळ घालू शकतात. पण काळजी करण्याची गरज नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. एक चांगला फायनान्शियल ॲडवायझर तुमच्यासाठी रस्त्यातील खड्डे बुजवू शकतो आणि तुमची वाट सरळ करू शकतो. पोर्टफोलिओ रिबॅलन्स करा, नियमित रिव्ह्यू करा आणि तुमच्या गुंतवणुकीला योग्य दिशा द्या. आत्ताच माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, कारण तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.